मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना त्याच आस्थापनेत कायमस्वरूपी रोजगार द्यावा, या आणि इतर मागण्यांसाठी प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात सहा महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना त्याच आस्थापनेत कायमस्वरूपी रोजगार द्यावा, प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा, विद्यावेतनात वाढ करावी, शासकीय विभागाच्या भरती परीक्षांमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना दहा टक्के जागा राखीव ठेवाव्या, या मागण्यांचा उल्लेख आहे. तर आमदार साजिद खान पठाण यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मूक मोर्चात युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आकाश कवडे यांच्यासह जावेद जकारिया, अंकुश तायडे, अभिजित तवर, मोहम्मद शरीफ, वैभव सुळकर, सलीम अली व या संघटनेचे सदस्य उपस्थित होते.
आम्हा सर्व विद्यार्थ्यांची महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली होती. जवळपास आमचा हा कालावधी सहा महिने आटोपता आलेला आहे, परंतु आम्हाला पुन्हा निवड हवी आहे. आम्हाला या सरकारने पुन्हा बेरोजगार करू नये हीच विनंती आमची आहे. आम्हाला आमच्या मागण्या रास्त असून आम्हाला सरकारने, मायबाप सरकारने न्याय द्यावा हीच नम्र विनंती आम्ही या मूक आंदोलनाद्वारे, मूक मोर्चाद्वारे सरकारजवळ घेऊन आलो आहे. आमचा हा कालावधी मुदतवाढ म्हणून देण्यात यावा. आम्हाला पुन्हा रोजगार देऊन पुन्हा बेरोजगारीचा जर प्रश्न निर्माण झाला तर आमचा कुटुंब, आमचा परिवार हा रस्त्यावर येणार आहे. आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. आम्ही सुशिक्षित बेकार म्हणून आधी होतो. सरकारने आम्हाला रोजगार दिला त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानायला तयारच आहे, परंतु हा रोजगार जर वाढून दिला तर आम आमचं कुटुंब सुद्धा एक भरभराट भरभराटीला येईल, एवढीच विनंती या मूकमोर्चाद्वारे आम्ही सरकार सरकारला करत आहोत. धन्यवाद.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.